रांगोळीतील सामाजिक कार्यकर्त्याच्या खुनाचा उलगडा, 5 सराईत गुन्हेगार अटकेत. रांगोळी तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते लखन अण्णाप्पा बेनाडे वय 36 यांच्या खून प्रकरणाचा धक्कादायक उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने 5 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. हा खून सूड मोटिव्ह असून आरोपींनी अपहरण करून नदीकाठी हत्या केल्याची कबुली दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लखन बेनाडे यांचा बेपत्ता असल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. तपासादरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे विशाल गस्ते आणि त्याची पत्नी लक्ष्मी यांच्यावर संशय घेतला गेला. उजळेवाडी येथून विशाल गस्ते यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. तपासात उघडकीस आले की जेलमध्ये असलेला विशाल गस्ते, त्याची पत्नी लक्ष्मी ही त्या काळात लखन बेनाडे यांच्या घरी राहत होती. तिने विशालला लखनकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याचे सांगितल्याने त्याने सूड घेण्यासाठी कट रचला. दिनांक 10 जुलै रोजी सायबर चौकातून लखनचा पाठलाग करत त्याला तवेरा गाडीत जबरदस्तीने बसवून शहापूर टोलनाक्याजवळून अपहरण करण्यात आले. त्यानंतर संकेश्वरजवळील नदीकिनारी त्याचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या प्रकरणात लक्ष्मी गस्ते, आकाश उर्फ माया गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर यांनाही अटक करण्यात आली आहे. सर्व आरोपी पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून पोलिसांच्या अभिलेखात नोंद आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली तपास करण्यात आला. या तपासात पोसई संतोष गळवे, वैभव पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी आदी अधिकाऱ्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. पुढील तपास राजारामपुरी पोलीस करीत आहेत. MS51 news करिता मुबारक शेख.
10 तारखेपासून लखन बेनाडे म्हणून एक माणूस मिसिंग होता आणि आज रोजी एक इन्फॉर्मेशन आलेले आहे. त्यानुसार आम्ही गावबाग पोलीस स्टेशनमध्ये एक 0 FIR दाखल झालेले आहे. त्यानंतर त्यांची वर्ग राजारामपुरी PSमध्ये झालेले आहे. 478/2025 राजारामपुरी PSमध्ये तो CR number म्हणून तो CR नंबरमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे 1031 मर्डरची अनुषंगाने. आता 5 आरोपी जे आहे, विशाल गस्ते, आकाश गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर आणि लक्ष्मी गस्ते, सगळे 5 आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहे आणि पुढचे तपास चालू आहे.